आमलकी एकादशी भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भक्त भगवान विष्णूचा आशीर्वाद घेण्यासाठी उपवास करतात आणि भक्तिभावाने पूजा करतात. एका वर्षातून एकूण 24 एकादशी साजरी केली जातात. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. यावर्षी आमलकी एकादशी 10 मार्चला साजरी केली जाईल. या दिवशी आवळा पूजनाचे फार महत्त्व आहे. फाल्गुन पौर्णिमा म्हणजे होळीपूर्वी एकादशी येत असल्याने याला रंगभरणी एकादशी असेही म्हणतात. पौराणिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीचे व्रत करू शकत नाही त्यांनी आवळ्याचे सेवन केले पाहिजे. तसेच एकादशीला भगवान विष्णूचे पूजन केल्याने लाभ होते अशी मान्यता आहे. एकादशी दिवशी सकाळी उठून व्रताचा संकल्प करावा. दिवसभरात एकदाच फलाहार करावा. श्री विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा चौरंगावर स्थापित करावी. विष्णुदेवाचे आवाहन करून त्याचे पूजन करावे. हे व्रत करणाऱ्यांनी विष्णू सहस्रनामाचे पाठ करावे, नैवेद्य दाखवावा. हे व्रत एकादशीच्या दिवशी समाप्त होत नाही. द्वादशीला यथाशक्ती अन्नदान करून व्रताची समाप्ती करावी. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी आवळ्याच्या झाडाचे निर्मिती केले आहे असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करण्यास सांगितले आहे. आवळ्याच्या झाडाजवळचा परिसर स्वच्छ करावा. या झाडाखाली कलशाची स्थापना करावी. भगवान विष्णूंचे नामस्मरण करून पूजन करावे. कलशाला धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. तसेच आवळ्याचे सेवन करावे. राजा मंदाता यांनी विचारल्यावर ऋषी वशिष्ठ यांनी आमलकी एकादशीचे महात्म्य सांगितले. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या हे एकादशी व्रत केल्याने आपली सर्व पापे नष्ट होतात. पौराणिक काळामध्ये प्राचीन काळात वैदिश नावाच्या नगरात चैत्ररथ नावाचा चंद्रवंशी राजा राज्य करत होता. राजा उच्च कोटीचा विद्वान होता आणि अत्यंत धार्मिक वृत्तीचा होता. राजा प्रत्येक एकादशी व्रत विधिपूर्वक करत असे आणि त्याच्या राज्यातील सर्व लोक एकादशी व्रताचे पालन आणि पूजन करीत होते. याप्रमाणे त्या राज्यात सर्व सुखशांतीसह आनंदात राहत होते. एकदा फाल्गुन महिन्याच्या आमलकी एकादशी तिथीवर राजा आणि त्याच्या प्रजेने सर्वांनी एकादशी व्रत केले. आपल्या प्रजेसह राजाने मंदिरात जाऊन कळस स्थापित केले आणि धूप, दीप, नैवेद्य, पंचरत्न, छत्र इतर पूजन केले. नंतर सर्व मंदिरात रात्री जागरण करू लागले. रात्री मंदिरात एक शिकारी आला. तो आपल्या कुटुंबाचे पोषण हिंसा अर्थात शिकार करून करत असे.
तेव्हा तो भुकेने अत्यंत व्याकुळ होता. त्या जागी बसून तो प्रभू विष्णूंची कथा आणि एकादशीचे महात्म्य ऐकत होता. या प्रकारे त्यांनी पूर्ण रात्र जागरण करत घालवली. सकाळी सर्व लोक आपापल्या घरी निघून गेले. तो शिकारी देखील आपल्या घरी निघून गेला आणि काही काळानंतर शिकारीचा सुद्धा त्याने जीवहिंसा केली होती म्हणून त्याला नरक भोगावं लागणार होतं. परंतु त्या दिवशी आमलकी एकादशी व्रत आणि जागरणाच्या प्रभावामुळे त्याने राजा विदुरथ यांच्या घरी जन्म घेतला. त्याचं नाव वसुरथ असे ठेवलं गेलं. मोठा झाल्यानंतर तो चतुरंगिणी सेनासह आणि धनधान्ययुक्त होऊन 10 सहस्र गावांचे संचालन करू लागला. त्याचा तेज सूर्यासमान, कांती चंद्रासमान, वीरता प्रभू विष्णूच्या समान आणि क्षमा पृथ्वी समान होती. तो अत्यंत धार्मिक, सत्यवादी, कर्मवीर आणि विष्णुभक्त होता. एकदा राजा वसुरथ शिकार खेळण्यासाठी गेले होते. जंगलात रस्ता भटकले आणि दिशाज्ञान नसल्यामुळे त्या जंगलातील एका वृक्षाखाली झोपले. रात्री तेथे काही दरोडेखोर आले. त्यांना राजाची ओळख पटली. ते डाकू म्हणू लागले की या दुष्ट राजाने आमचे आई वडील, पुत्र पौत्र व इतर बांधवांना मारले आहे आणि देशातून हाकलून दिले आहे. आता याला मारून आपण अपमानाचा बदला घ्यायचा. ते डाकू राजावर प्रहार करू लागले. परंतु जेव्हाही डाकू अस्त्रांनी राजावर प्रहार करायचे ते फुलांमध्ये परिवर्तित व्हायचे. आमलकी एकादशीच्या व्रताचे परिणाम म्हणून त्या राजाजवळ एक दिव्य देवी प्रकट झाली. त्या देवीनेच काही क्षणात सर्व डाकूंचा नाश केला होता. राजा विदुरथ हे विचार करत असताना त्या क्षणी आकाशातून एक आवाज ऐकू आला. हे राजा, हे सर्व आमलकी एकादशीच्या प्रभावामुळे घडले आहे. या जगात भगवान विष्णूंशिवाय तुमचे रक्षण कोण करू शकेल? ही वाणी ऐकल्यावर राजाने भगवान विष्णूंचे स्मरण केले आणि त्यांना नमस्कार केला. नंतर तो आपल्या शहरात परतला आणि आनंदाने राज्य करू लागला. तर श्रोते हो, आवळा वृक्षाचे देववृक्ष म्हणून वर्णन करताना भगवान श्री विष्णू म्हणाले की या झाडामध्ये देवी देवता वास करतील. जो कोणी आवळ्याची पूजा करेल आणि उपवास करेल त्याची सर्व पापे नष्ट होतील.